गणेश उत्सव सजावटीसाठी सज्ज सिद्धेश्वर श्रीनाथ इव्हेंट्स मटेरियल सप्लायर, उत्सवप्रेमींची पहिली पसंती. लोणंद. गणेश उत्सव म्हणजे भक्तिभाव, संस्कृती आणि उत्साह यांचा संगम. परंतु या उत्सवाचे खरे सौंदर्य खुलते ते आकर्षक सजावटीमुळे. सातारा जिल्ह्यातील लोणंद शहरातील सिद्धेश्वर श्रीनाथ इव्हेंट्स मटेरियल सप्लायर्स या स्टॉलला ग्राहकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून घरगुती तसेच मंडळ गणपतीच्या सजावटीसाठी हा स्टॉल पहिली पसंती ठरत आहे. स्टॉलवर पाऊल टाकताच डोळ्यांना भावणारे कृत्रिम फुलांचे हार, आकर्षक झुमर, विविध रंगी कंदील, lighting sets, flower arches, selfie पॉइंटसाठी सजावटीची साधने आणि मंच सजावटीसाठी लागणारे सर्व साहित्य असे वैविध्यपूर्ण डेकोरेशन साहित्य एकाच छताखाली उपलब्ध असल्याचे दिसते. विशेष म्हणजे ग्राहकांच्या आवडीनुसार रंगसंगती व थीमनुसार सजावटीचे साहित्य उपलब्ध करून देण्याची सुविधा ही या स्टॉलची खासियत आहे. आयोजकांनी सांगितले की प्रत्येक वर्षी गणेश उत्सव हा अधिक भव्यतेने साजरा व्हावा हा प्रत्येक भाविक व मंडळाचा प्रयत्न असतो. त्यासाठी आम्ही सर्व प्रकारचे इव्हेंट मटेरियल भाड्याने तसेच विक्रीसाठी उपलब्ध करून देतो. आमचे ध्येय म्हणजे ग्राहकांच्या उत्सवाला अविस्मरणीय बनवणे. गणेश उत्सव जवळ येत असल्याने सध्या मंडळाचे कार्यकर्ते, तरुणाई आणि घरगुती गणपतीची तयारी करणाऱ्या महिला मोठ्या संख्येने या स्टॉलवर भेट देत आहेत. ग्राहकांचा वाढता उत्साह पाहता पुढील काही दिवसात गर्दी आणखी वाढण्याची शक्यता आहे. यंदाच्या गणेश उत्सवात सजावटीत वेगळेपणा आणायचा असेल तर सिद्धेश्वर श्रीनाथ इव्हेंट्स मटेरियल सप्लायर हा स्टॉल नक्कीच उपयुक्त ठरेल, अशी प्रतिक्रिया ग्राहकांकडून मिळत आहे. स्टॉलचा पत्ता: सिद्धिविनायक हॉस्पिटल नजीक, राजमाता अहिल्यादेवी चौक, लोणंद. ग्राउंड रिपोर्ट बाळा लोणंदकरसह क्रांती सूर्य न्यूज साताराचे संपादक सुनीलजी रासकर. संपर्क रासकर बंधू, मोबाईल नंबर 9970191371, 9823034294.